बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. सोशल मीडियामुळे तरुण पिढी भरकटत असून सोशल मीडियाचा वापर कमी करणं अवघड आहे, पण अशक्य नाही. सोशल मीडिया जितका चांगला तितका धोकादायक आहे. नव्या पिढीनं याच्या दोन्ही बाजू समजून घेतल्या पाहिजेत, असं मत गुरुदेव आचार्य श्रीकांतजी महाराज पियुष यांनी व्यक्त केलं. रुकडी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या राजर्षी शाहू कला वाणिज्य महाविद्यालय आणि पूर्ण सेवा संस्थांच्या वतीनं महिला उत्थान अभियानांतर्गत सोशल मीडिया एक आव्हान या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी खासदार निवेदिता माने यांना पूर्ण सेवा संस्थेच्या वतीनं सनातन रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर श्रीकांतजी महाराज पियुष यांनी मार्गदर्शन केलं. नवी पिढी मातापित्यांचा आदर करणं विसरत चालली आहे. आपल्या मूल्यांचा अभ्यास कमी पडत असून मूल्यांच्या अंगीकारातून संस्कारक्षम पिढी निर्माण करण्याची गरज आहे. धर्म टिकवण्यासाठी युवा पिढी महत्त्वाची असून तीच दिशाहीन झाली तर देशाचं भवितव्य अंधकारमय होईल, असं मत श्रीकांतजी महाराजांनी व्यक्त केलं. तर विद्यार्थिनींनी सोशल मीडियाचा वापर जपून करणं गरजेचं आहे. शिक्षणापुरतं आवश्यक असेल त्या ठिकाणी त्याचा वापर करावा, सोशल मीडियाचा अनावश्यक वापर टाळावा, असं मत माजी खासदार निवेदिता माने यांनी व्यक्त केलं. यावेळी गुरुमा दिव्या पांडेजी, प्राचार्य उज्ज्वला बुल्ले, प्राध्यापिका डॉक्टर लता मोरे, MP Nikam यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमासाठी जत पंचायत समितीच्या सदस्या अश्विनी चव्हाण, गोपाल संतानी, आदित्य लाहोटी, गणेश कुलकर्णी यांच्यासह शिक्षिका आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.